महाराष्ट्राचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुधाकर परशुराम घारे, माजी उपाध्यक्ष तथा सभापती, शिक्षण, आरोग्य व क्रीडा समिती, रायगड जिल्हा परिषद. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष, रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमती सुरेखाताई खेडकर, महिला अध्यक्षा, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित पाककला स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित पाककला स्पर्धेत खोपोलीतील शंभरहून अधिक महिलांनी सहभाग घेतला. गव्हापासून केक, मोमोज, बिस्किट, नूडल्स, भेळ, चंपाकली, लाडू अशा महिलांनी बनवून आणलेल्या विविध पदार्थांनी उपस्थितांचे लक्ष वेधून घेतले. महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित पाककला स्पर्धा खोपोलीत संपन्न झाली. पाककला स्पर्धेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंढे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्षा सुरेखा खेडकर, तालुका अध्यक्षा प्राची पाटील, कर्जत तालुका अध्यक्षा रंजना धुळे, मोनिका दिसले, खोपोली शहर अध्यक्षा वैशाली जाधव, युवती शहर अध्यक्षा शिवानी दळवी, शोभा काटे, संजीवनी पिंगळे यांच्यासह महिला पदाधिकारी उपस्थित होत्या. पाककला स्पर्धेत प्रथम क्रमांक कल्याणी साखरे, द्वितीय क्रमांक कविता पिंगळे, तृतीय क्रमांक अर्पणा कचरे यांनी मिळवला.
कोकणचे भाग्यविधाते तथा प्रांताध्यक्ष आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त आज खोपोली शहर आणि तालुका, खालापूर तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी पाककला स्पर्धेचं आयोजन माननीय कॅबिनेट मंत्री आदरणीय आदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. खऱ्या अर्थानं जिल्ह्यामध्ये कार्यक्रमाची सुरुवात होत असताना हा दुसरा कार्यक्रम आपला या ठिकाणी संपन्न होतोय. काल रोहामध्ये पहिला कार्यक्रम झाला, पण आजची जी महिलांचा उत्स्फूर्त जो प्रतिसाद पाहता एकशे सव्वीस, जवळजवळ एकशे सव्वीस स्पर्धक या ठिकाणी आलेत आणि आजची आपली थीम ठेवली होती गव्हापासून बनवलेले पदार्थ आणि इतके वेगवेगळे पदार्थ या महिलांनी करून आणले. खऱ्या अर्थानं जी महिला तीनशे पासष्ट दिवस घरात काम करते त्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचं काम आदरणीय ताईंच्या माध्यमातून या ठिकाणी होताना आपल्याला दिसतं.
सन्माननीय रायगड जिल्ह्याचे भाग्यविधाते आणि खऱ्या अर्थाने रायगड जिल्ह्याचे कर्तव्य पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे असे आमचे सन्माननीय नेते खासदार श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या मंत्री, महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सन्माननीय अनिकेतभाई तटकरे यांच्या आदेशाने पूर्ण रायगड जिल्ह्यात महिलांना ओपन व्यासपीठ मिळावं यासाठी महिलांसाठी महिलांसाठी पाककला स्पर्धा असेल अशा अनेक स्पर्धा दरवर्षी राबवल्या जातात. तर यावर्षी खोपोली आणि खालापूरला साहेबांच्या वाढदिवसानिमित्त पहिली स्पर्धा आयोजन करण्याचं सौभाग्य मिळालं. आम्ही खरोखर धन्यवाद मानतो आणि आदितीताई नेहमीच तत्पर असतात की महिलांना व्यासपीठ कसा देता येईल. तीनशे पासष्ट दिवस जी महिला घरात आहे तिच्या कलागुणांना वाट वाव देऊन तिला समाजात तिच्या कलागुणांनी कसं प्रोत्साहन देता देता येईल, तसेच महिलांचा विकास आणि महिलांचा सन्मान यासाठी आदितीताई नेहमीच तत्पर असतात.
वर्षभर महिला घरात जेवण बनवण्याचे काम करतात. त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पाककला स्पर्धेचे आयोजन केल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंडे यांनी सांगत स्पर्धेत मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतल्याबद्दल कौतुक केले. स्पर्धेचे परीक्षक म्हणून जयश्री पोळ, सपना चौधरी यांनी काम पाहिले. पाककला स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सुजाता यादव, दीपा फावडे, श्वेला आहिर, वर्षा साळुंखे, सुषमा थरकुटे, केविना गायकवाड, नारायणी केदारी यांनी विशेष मेहनत घेतली. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.